हे असे थोडंसं दाबण्याचा प्रयत्न. एका बाजूने मला सांगायचं की तुला बाबा ग्रामपंचायतला उमेदवारी तुझी जाहीर होईल, पण त्यांच्या अंतर्करणात की मुलाला कुठंतरी बाहेर काढून मुलाला संधी द्यायची आणि आपला वारस हा मुलगाच असेल राजकारणाचा, या हेतूने त्यांनी हा पाऊल टाकला होता.
हम्म.
ह्या कोरोनाच्या काळात मी गावाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपले.
बर.
आता जिल्हा परिषद शाळा बघायला बाहेरून माणसं येतात, तशीच ह्या पाच वर्षात बाहेरून गाव बघायला येतील.
हम्म. येतात, बरोबर.
चुलते सेठ हा लोकात संभ्रम पस पसरवत आहे की अनिल आमचाच आहे आणि तो परत येईल, हा त्यांनी म्हणजे लोकांचा गैरविश्वास पसरत आहे. त्यामुळे मी तुम्हाला ठ छाती ठोकून सांगतो की मी आता माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत मी काँग्रेसमध्ये आदरणीय काँग्रेसचे नेते व माजी मंत्री बाळासाहेब कदम यांच्या नेतृत्वाखाली मी आयुष्यभर काम करणार आहे.
आज आपण आपल्या Special गोष्टच्या माध्यमातून माझं गाव माझं विजन या कार्यक्रमाच्या माध्यमातून खेराडे वांगी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न शेतकरी परिवर्तन पॅनेलचे सरपंच पदाचे उमेदवार असलेल्या अनिल तानाजी सूर्यवंशी यांच्याशी हितगुज साधणार आहोत. खेराडे वांगी या गावच्या प्राथमिक शाळेने राज्यात नंबर पटकावून एक आदर्श शाळा म्हणून राज्यात बहुमान मिळवला आहे. ही शाळा आदर्श करीत असताना तेव्हा अनिल सूर्यवंशी हे उपसरपंच होते. त्यांचा सिंहाचा वाटा शाळेच्या नाविन्यपूर्ण उभारणीत आहे. तसेच इतरही अनेक समाज उपयोगी कामे व पायाभूत सुविधांची कामे अनिल सूर्यवंशी यांनी केली. कोविडच्या काळातही अगदी जबाबदारीने त्यांनी गावातील नागरिकांची काळजी घेतली. ग्रामपंचायतमध्ये देखील वेळ देऊन अनेकांची कामे मार्गी लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी मागच्या काहीच दिवसांपूर्वी पक्षांतर करून या निवडणुकीत त्यांच्याच सख्ख्या चुलत भावासमोर शड्डू ठोकला आहे. त्यामुळे खेराडे वांगीच्या निवडणुकीची चर्चा सगळ्या तालुक्यात आहे. आज आपण त्यांचा सगळा प्रवास, केलेली कामे आणि भविष्यातील विजन जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ग्रामपंचायत निवडणुकांचं बिगुल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाजलंय आणि त्याचाच एक भाग म्हणून Special गोष्टच्या वतीने माझा गाव माझं विजन हा जो कार्यक्रम आहे हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतोय. तर आज त्याचाच एक भाग म्हणून सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील खेराडे वांगी या गावातील श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न शेतकरी परिवर्तन पॅनल या पॅनलचे सरपंच पदाचे उमेदवार असलेले अनिल तानाजी सूर्यवंशी ह्यांच्याशी आपण हितगुज साधणार आहोत आणि त्यांना नेमकं ह्या गावातील मतदारांनी सरपंच का करावं, तसेच त्यांचे भविष्यातील विजन, ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सूर्यवंशी साहेब, तुमचं Special गोष्टमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
थेट आपण मुलाखतीला सुरुवात करूया. मला तुम्हाला असा पहिला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला जनतेने का निवडून द्यावं किंवा ह्या गावाच्या प्रथम नागरिक म्हणून तुम्हाला सरपंच पदाची संधी का द्यायला हवी लोकांनी?
गेले दहा वर्ष मा मी ग्रामपंचायत सदस्य होतो. सुरुवातीला पाच वर्ष सदस्य म्हणून काम केलं. काम करत असताना अतिशय चांगला अनुभव आला. नंतरच्या टर्ममध्ये मी परत निवडून आलो आणि मला उपसरपंच पदाची संधी मिळाली. त्या काळात मी गावातील भरपूर कामे केली. अत्यंत म्हणजे या दहा वर्षाचा मला हा ग्रामपंचायतचा अनुभव आहे. आणि गावातील कामे म्हणसाल तर अंतर्गत रस्ते असतील, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते असतील, पेविंग ब्लॉक असतील, त्याचप्रमाणे वस वाड्या वस्तीवरील जाणारे रस्ते असतील, मुरमीकरण रस्ते असतील, डांबरीकरण रस्ते असतील, ही सर्व कामे मी गेल्या पाच वर्षात केलेली आहेत आणि मला त्याचा अनुभव आहे. आणि कामा कामं करत असताना अतिशय मला मी लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि त्यामुळे मी प्रचंड ताकदीने की येणारी ग्रामपंचायत ही आपण आपली असावी ह्या हेतूने मी ग्रामपंचायतमध्ये पूर्ण ताकदीने काम करत आलो. त्याचबरोबर गावातील जिल्हा परिषद शाळा असेल, ह्या शाळेसाठी मी अतोनात प्रयत्न केला. किमान ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी दहा ते बारा कामं केली. मी स्वतः उपसरपंच असताना मी जवळजवळ पूर्ण ताकदीने अगदी सदस्यांचा पूर्ण पाठिंबा मिळाला, त्यातून मी दहा ते बारा कामं केली आणि प्रचंड असा लोकसहभाग जिल्हा परिषद शाळेला मी गो जवळजवळ दहा ते बारा लाख रुपये गोळा केला आणि त्यातून जिल्हा परिषद शाळा ही जिल्ह्यामध्ये एक नंबरला व राज्यामध्ये मी दोन नंबरला नेल्या. त्यामुळे मी काम करत असताना जास्त राजकारण करत नव्हतो. काम करताना मी समाजकारण करायचो. पहिल्यांदा मी समाजकारण बघत आलो, कारण मी माझे संबंध ही दोन्ही पार्टीशी असायचे. मी कधी कुणाला दुखवत नव्हतो, त्यामुळे मला काम करायची संधी चांगली मिळाली. अत्यंत म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर श्री संत तुकाराम महाराजाचं मंदिर असेल ते ते म्हणजे त्या गेल्या पाच वर्षापूर्वी ते प पडझड झाली होती किंवा ती ब बांधकामच काढलं होतं, ती बांधाय कोण तयार नव्हते. ह्या खेराडे गाव खेराडे गावची श्री संत तुकाराम महाराज ट्रस्ट असेल, त्यांच्याबरोबर मी आम्ही बसून बैठक घेऊन गावाची स जवळजवळ वीस ते बावीस दिवस मी त्यांच्याबरोबर फिरलो व देणगी गोळा केली व त्यातून ते मंदिर साकार केलं. अशा अनेक कामे असतील. आणि त्याचबरोबर ग्राम सचिवालय म्हणसाला तर ग्राम सचिवालयसुद्धा बांधताना हा कुठून फंड आला नव्हता, नाहीतर एक खासदार फंड आला, झेडपीचा फंड नाही आला, कुठला आमदार फंड आला नाही. हा ही, ही ग्रामपंचायत उभी कशी केली तर दोन हजार बाराला मीच होतो, बारा ते सतरा काळात मीच होतो, सतरापासून आज बावीस अखेर मीच होतो. म्हणजे हा दहा वर्षामध्ये वित्त आयोग असेल, चौदा वित्त आयोग असेल, पंधरा वित्त आयोग असेल, हा निधी मी एकत्र केला.
चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोग हा निधी ऑनलाईन नव्हता, पहिला ऑफलाईन होता.
पण ठीक आहे, म्हणजे तुमची काम करण्याची उमेद, तुमचा ह्या कामाचा अनुभव आणि तुम्ही केलेली जी कामं आहेत त्या जोरावर लोकांनी तुम्हाला सरपंच करायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. तर मला पुढचा कळीचा हा मुद्दा विचारायचा आहे की म्हणजे मी माझ्या प्रेक्षकांना पण सांगतो की ते ज्यांच्या विरोधात उभे आहेत ते त्यांचे सख्खे चुलत भाव आहेत आणि तुम्ही ज्या अगोदर गटात होता तर त्या गटामध्ये तुम्ही काम केलं आणि तुम्ही आत्ता लगेच ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि थेट सरपंच पदाला उभे राहिले आहेत, तर मग हे कशासाठी?
हे आता सांगायचं ह्याचं झालं तर की मी पुढं ग्रामपंचायत इलेक्शन लागणार आहे किंवा ओपन सरपंच पद आहे, ह्या ताकदीने मी काम करत होतो की मला ह्यातून मला भारतीय जनता पार्टीतून न्याय मिळेल, मला म्हणजे सरपंच पदाचे दावेदार म्हणून घोषित करते, ह्या हेतून मी आजपासून काम करत आलो. त्यामुळे मला थोडंसं काम करताना काय त्रुटी जाणवल्या की बाबांनो आपल्याला काय मतभेद व्हायला लागले, काय दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला, ह्या गोष्टी उघड झाल्या. जसजशी इलेक्शन जवळ येईल तसं त्याप्रमाणे मला अलिप्त ठेवण्यात आलं. आणि आता
त्यांना वाटत होतं का की तुम्ही सरपंच पदाला दावेदार होऊ शकताय म्हणून अलिप्त ठेवण्यात आलं?
हो त्यांच्या मनात म्हणजे मनात होतंच ना की बाबा हा हो हा उभा राहू शकतो किंवा हा निवडून सुद्धा येऊ शकतो, ही त्यांची खात्री होती. पण त्यां-, त्यांना त्यांच्या मुलाला उभा करायचं होतं, त्यामुळे मला कुठं मागं थांबून मला तसंच था दाबण्याचा प्रयत्न होता. हा दाबण्याचा प्रयत्न असल्यामुळे मी थोडासा विचार केला. विचार करून मी नंतर मग म्हणला की आपण म्हणजे एका बाजूनं दाबत ठेवायचं, दुसऱ्या पक्षाला सांगायचं की अनिलच उभा आहे, हे असे थोडंसं दाबण्याचा प्रयत्न. एका बाजूनं मला सांगायचं की तुला बाबा ग्रामपंचायतला उमेदवारी तुझी जाहीर होईल, पण त्यांच्या अंतर्करणात की मुलाला कुठंतरी बाहेर काढून मुलाला संधी द्यायची आणि आपला वारस हा मुलगाच असेल राजकारणाचा, या हेतूने त्यांनी हा पाऊल टाकला होता.
हम्म
पण हा पाऊल टाकत असताना ते थोडे म्हणजे ह्या त्यांनी काय केलं की बाबा तुलाच तिकीट आहे असं सांगायचं एका बाजूला, आणि तिकडे एक तिकीट आहे म्हणून घोषित करायचं भारतीय जनता पार्टीतून, आणि तिकडे काँग्रेस पार्टीला अंधारात ठेवायचं. खेराडे देवनगर वस्ती आहे, त्या देवनगर वस्तीवर कार्यकर्त्यांचा मला फोन आला की त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही अनिल भाऊ उभा राहताय का नाही, की त्या उभा मी म्हणलं माझा जर विचार केला तर मी उभा राहीन. मला आता थोडं त्याने म्हणजे दाबण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. मग तिथं बैठक मोठी झाली, प्रचंड मोठ्या म्हणजे तरुण वर्गांची आणि लोकांची.
हम्म
त्यात सांगितलं की काय नाही, सरपंच पदाला अनिल भाऊच उभे पाहिजेत आणि अनिल भाऊच आपण शिक्कामोर्तब करूया. मग ते थोडं मिटिंग जरा
म्हणजे तुम्हाला एकमुखाने तुमच्या नावाला त्यांनी संमती दिली.
हा दिली होती, मग तेच थोडं शेठच्या म्हणजे आमच्या चुलत्याच्या मनाला लागलं. त्यातून त्यांनी मला थोडंसं म्हणजे त्यांच्या मनाला लागलं ना, आज माझ्या मुलाच्या विरोधात हा बोलतोय किंवा बैठक घडवून आणतोय, हे त्यांना थोडं लागल्यामुळे हा मी विचार केला व मला त्यांनी सांगितले बाबा तुलाच उमेदवार आहे, तरीसुद्धा चार चार लोक बोलवून घेऊन माझ्याविषयी तेढ निर्माण करे, माझ्याविषयी अनिलला विरोध आहे असा ह्यातून दाखवत होते.
हम्म.
मग मी थोडासा विचार केला की आपल्याला जर बदनाम करत असेल तर आपण ह्यांना आपण कायमचं रामराम करावं आणि आपण आपलं स्वतंत्र कुठंतरी आपलं
मग तुम्हाला उपसरपंच पद दिलं होतं, तरी पण तुम्हाला असं का वाटलं की आपण सरपंच पदाच्याच साठी आपण त्या खुर्चीवरती बसण्यासाठी?
नाही, त्या प्रकारे मी काम केलं होतं. कामं खेचून आणण्याची माझ्याकडे धमक होती. आणि सगळ्यात मोठा हा कोरोनाचा काळ होता. ह्या कोरोनाच्या काळात मी गावाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपले, लोकांची सोयी सुविधा केली आहे आणि लोकांना मार्गदर्शन केले.
बर बरं
कारण तुम्ही इतर गावात बघा की ज्या प्र दुसऱ्या गावातनी लोकांचं मृत्यू मृत्यूचं प्रमाण जादा आहे, पण ह्या खेराडे वांगीत तुम्ही बघा दोन ते तीन लोकच फक्त दगावलेत. ह्याचं कारण म्हणजे आम्ही जनजागृती ठेवली होती मोठ्या प्रमाणात. लोकांचं लसीकरण असेल किंवा लोकांना क्वारंटाईन करायचं असेल, ज्या त्या लोक तिथं थांबवणे असेल, अशा गोष्टी आम्ही जिथल्या तिथं पाळल्या होत्या. त्यामुळं ह्यातून कोरोनातून गाव सावरला आणि हा कोरोनाच्या काळात माझं दोन वर्ष मोठं काम झालं.
बर अं, म्हणून तुम्हाला मग सरपंच पदाचा अर्ज भरावा किंवा त्या निवडणुकीत उतरावा असं वाटलं. तर यदा कदाचित जर तुम्हाला गावाने खेराडे वांगीच्या मतदारांनी सरपंच पदाची संधी दिली तर भविष्यातील तुमच्या विजन काय असतील?
माझे म्हणजे गावासाठी मी म्हणजे चोवीस तास सेवा देण्याचा मी प्रयत्न करेन. गावातील काय अंतर्गत रस्ते असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील, पेविंग ब्लॉक असतील किंवा माझी वसुंधरा योजना म्हणजे गावातून वृक्षारोपण असेल. परत शिक्षण क्षेत्रात आज जी जिल्हा परिषद शाळा तुम्ही बघताय, तशीच मी आता माझी वाटचाल म्हणजे गावाची सगळ्या ग्रामस्थाला धरून वाटचाल ही हायस्कूल असेल, तर हायस्कूलच्या दृष्टीनं मी हे पाऊल मोठं टाकलेलं आहे. हायस्कूलसुद्धा चांगलं डिजिटल झालं पाहिजे, मुलं शिकली पाहिजे, कॅम्प्युटर असले पाहिजेत, ऑनलाईन सगळं शिक्षण असलं पाहिजे. ह्या हेतूने मी त्यात ताकदीनं उतरणार आहे आणि ताकदीनं काम करणार आहे.
म्हणजे भविष्यातील देखील तुमची विजन आहे काम करण्याची चांगल्या प्रकारे.
म्हणजे ज्या प्रकारे आता जिल्हा परिषद शाळा बघायला बाहेरून माणसं येतात, तशीच ह्या पाच वर्षात बाहेरून गाव बघायला येतील असे मी आदर्श गाव करणार आहे.
हम्म. येतात, बरोबर बरोबर. असं गाव करण्याचा मानस आहे तुमचा.
हा हा मानस आहे माझा.
बरं, असं देखील आता तुमच्या विरोध म्हणजे आत्ताचे तुमचे विरोधक त्यांच्याकडून म्हटलं जातंय की बाबा ते आमचेच आहेत किंवा भविष्यामध्ये जरी ते सरपंच झाले तर ते पुन्हा आमच्याकडेच येतील, तर ह्या विधानात किंवा ह्या म्हणण्यात काही तथ्य आहे का?
ह्यात काय मला काय वाटत असं तथ्य नाही, कारण ह्यात आमचे चुलते सेठ हा लोकात संभ्रम पस पसरवत आहे की अनिल आमचाच आहे आणि तो परत येईल, हा त्यांनी म्हणजे लोकांचा गैरविश्वास पसरत आहे. त्यामुळे मी तुम्हाला ठ छाती ठोकून सांगतो की मी आता माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत मी काँग्रेसमध्ये आदरणीय काँग्रेसचे नेते व माजी मंत्री बाळासाहेब कदम यांच्या नेतृत्वाखाली मी आयुष्यभर काम करणार आहे. आम्ही गीतेला साक्ष ठेवून आम्ही स्मरण केलं आहे की आम्ही इथून काय असेल ते शे- शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याबरोबर आम्ही राहीन असं त्यांना मी शब्द दिला आहे.
बरोबर. म्हणजे कसं, म्हणजे आता राज्यात आपण जर बघितलं तर काका पुतण्यांचा संघर्ष अनेक ठिकाणी आहे. मग आज तुम्हाला म्हणजे काय वाटतंय का, वाईट वाटतंय का, ह्याचं दुःख वाटतंय का, म्हणजे आपण तिथं काम केलं आणि आज ते विरोधी गटात किंवा काय?
नाही, कसं आहे आता देशात म्हणलं तर लोकशाही, कोण कोणीही कुठं जाऊ शकतो, पण थोडंसं कुठंतरी मन दुखावलं, मतभेद झाले आणि मला जर मी तसंच बसलो असतो किंवा माझ्या मनात तसंच राहिलं असतं, एक एक वेळ निघून गेला असता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी मला दाबून ठेवून माझ्या ती मनात कायम राहिलं असतं आणि मी राजकारणापासून किंवा समाजकारणापासून मी अलिप्त झालो असतो आणि माझा परिवार मी असं ह्या ह्याच्यातच राहिलो असतो. त्यामुळे मी हा टोकाचा पाऊल उचलला आणि मला जी भारतीय जनता पार्टीत मी दहा ते पंधरा वर्ष काम केलं, त्यांना पार्टी मोठी केली. पार्टी मोठी करत असताना समोरची काँग्रेस पार्टी मोठी होती, त्यांना टक्कर देताना आम्ही घायला येत होतो स्वतः, पण त्या पार्टीशी माझं संबंध चांगला असल्यामुळे मला अखेर शेवटी काँग्रेस पार्टीनं न्याय दिला, बाळासाहेब कदमांनी मला न्याय दिला आणि मला काँग्रेस पार्टीतून मला त्यातून तिथून मला मी प्रवेश केला व मला उमेदवारी देण्यात आली.
उमेदवारी करण्याचं हम्म. का म्हणजे तुम्ही तो पक्ष सोडून इथं यावं असं तुम्हाला का वाटलं?
मी गेली दहा वर्ष प्रचंड विकास कामे केली, त्यातून ग्राम सचिवालय असेल, शाळा असेल, ही मोठ्या प्रमाणात कामे केली. काही कामं करताना मला मर्यादा येऊ लागल्या आणि त्या मर्यादापासून मला थांबावं लागत होतं, वरनं दबाव असायचा. या दबावापोटी मी विचार केला की आपल्याला काही कामं करत असताना थांबावं लागतं, म्हणून आम्ही मी म मोठ्या मनाने निर्णय घेतला व मी ठरवलं की आपल्याला जर गाव घडवायचं असेल, जशी शाळा बघायला बाहेरून माणसं येत आहेत तसे गाव बघायला सुद्धा बाहेरून माणसं आली पाहिजे आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. जशी जिल्हा परिषद शाळा घडवली तशी हायस्कूलसुद्धा आपल्याला घडवायचं. ह्या हेतूने मी मग ठरवलं की आपल्याला कुठंतरी विचार बदलून कुठेतरी आपल्याला दबावापोटी काम करत करायला लागत असेल तर आपण हा निर्णय कुठेतरी बदलून दुस काँग्रेस पार्टीतून आपल्याला जर न्याय मिळत असेल तर त्या पार्टीतून प्रवेश करून आपण ही मो मोठ जास्तीत जास्त विकास कसा होईल हा दृष्टिकोन मी बघितला व तिकडे काँग्रेस पक्षामध्ये तुल्यबळ ताकदीचे उमेदवार असताना देखील मला त्या पार्टीने काँग्रेसच्या न्याय दिला व त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी ही निवडणूक लढवत आहे.
तर आज आपल्या Special गोष्टच्या माझं गाव माझं विजन ह्या विशेष कार्यक्रमामध्ये अ, कडेगाव तालुक्यातील खेराडे वांगी या गावच्या श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न शेतकरी परिवर्तन पॅनलचे सरपंच पदाचे उमेदवार असलेले श्री अनिल तानाजी सूर्यवंशी यांनी त्यांचा जो प्रवास आहे आणि त्यांच्यासोबत ज्या राजकीय घडामोडी घडल्या आणि त्यांनी जी केलेली कामं असतील आणि भविष्यातील गावासाठी त्यांची जी विजन आहेत, ज्या नाविन्यपूर्ण संकल्पना आहे, त्या आज आपल्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या ह्या विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद.